नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
भिवंडी शहरातील एन इ एस शाळा ही राईट टू एज्युकेशनमधून प्रवेश झालेल्या सर्व विद्यार्थ्यांकडून, म्हणजे पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांकडून सरसकट पैसे वसूल करायची नोटीस सर्व पालकांना, सर्व विद्यार्थ्यांना शाळेने दिलेली होती. या संदर्भात आम्ही सकाळी प्राचार्यांना भेटून त्यांना जाब विचारला. त्यानंतर आत्ता आम्ही भिवंडी महापालिकेचे शिक्षण विभागाचे प्रशासन अधिकारी श्री सांबारी यांना भेटायला आलोय. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की पालकांकडून कुठल्याही प्रकारचे पैसे शाळा घेणार नाही. त्या संदर्भाचं नोटीस आम्ही त्वरित शाळेला पोचवतोय. परंतु याहीपेक्षा शाळेने जर पैसे घेण्याची मागणी केली तर बहुजन विद्यार्थी संघटना या सर्व पालकांच्या पाठीमागे उभी असेल. पालकांनी कुठल्याही पद्धतीची फी शाळेला देऊ नये. जर शाळा मागत असेल तर त्यासाठी वाटल्यास आंदोलन करायची वेळ आली तरीसुद्धा या सर्व पालकांच्या पाठीशी मी उभा आहे. पालकांना मी आश्वासित करतोय की कुणीही एकही रुपया शाळेला पैसे द्यायचे नाही. शाळा जर मुजोरपणा करत असेल तर त्या शाळेचा मुजोरपणा मोडीत काढण्याची ताकदसुद्धा आमच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे पालकांनी घाबरण्याचं कारण नाही. पालकांनी कुठल्याही पद्धतीचं त्यांच्यासाठी आम्ही उभे आहोत. प्रशासन अधिकाऱ्यांनी सुद्धा आपल्याला आश्वासित केलं आहे. आपण 2 दिवसाची वेळ प्रशासन अधिकाऱ्यांना दिलेली आहे. प्रशासन अधिकाऱ्यांनी त्या पद्धतीची पालकांना शाळेला नोटीस काढून पालकांना आश्वासित केलं नाही तर पुढल्या काळात शाळेने जर पैसे मागितले तर पुढची रणनीती आंदोलन करायची की काय कसं हे आपण सर्वांनी मिळून ठरवू. पण शाळेने जर पैसे मागितले तर त्यांची मजुरी आपण मोडीत काढू.
बहुजन विद्यार्थी संघटनेचा.
टीच्या सगळ्या पालकांना तुम्ही नोटीस इश्यू केली आहे की पैसे भरण्यासंदर्भात सहावीपासून काय प्रॉब्लेम, कसं काय?
सहावीपासून. तिथे फॉर्ममध्ये दिले.
सांगा ना, तुम्ही सांगा ना, मला उत्तर द्या.
पहिली ते पाचवी पर्यंत आहे.
काय आहे?
बरोबर की नाही?
हा, काय आहे?
आमच्याकडे आमचं एक्झिट स्टँडर्ड फिफ्थ स्टँडर्ड आहे.
ओके, पुढचं काय?
फॉर्ममध्ये आहे.
पुढचं काय?
पुढचं काय?
तुम्हाला शासन बोललं?
काय?
सरकारने तुम्हाला पत्र दिलं की तुम्ही सरकारला पत्र
शासन आम्हाला पैसेच देत नाहीये तर आम्ही देणार कुठून?
तुम्हाला कोणी सांगितलं पैसे देत नाही?
आम्हाला कुठून मिळाले?
तुम्हाला पैसे मिळाले नाहीत आजपर्यंत? तुम्हाला सातवीपर्यंत, आठवीपर्यंत पैसे नाही मिळाले?
अहो, आजपर्यंत सोडून द्या, आज कधीपासून चालू झालं आहे?
ते कधी पण सरकारने तुम्हाला नोटीस दिली का की तुम्हाला आम्ही पाचवीच्या नंतर पैसे देणार नाही? किंवा तुम्ही सरकारला कळवलंय का?
फॉर्ममध्ये आहे नाही. एक्झिट स्टँडर्ड आहे ना.
तुम्ही सरकारला कळवलं का की आम्ही आता या मुलांना पैसे म्हणजे फ्री ऍडमिशन देणार नाही? तुम्ही पाचवीला डायरेक्ट बंद करता, हे नोटीस डायरेक्ट देता, तुम्ही सरकारला कळवलं का?
काय?
तुम्ही शासनाला कळवलं का किंवा शिक्षण विभागाला कळवलं का?
शासनाला कळवायची गरजच नाही ना. एक्झिट स्टँडर्ड बघा ना फॉर्मवर एक्झिट स्टँडर्ड आहे.
म्हणजे? हे राज्याचं पत्र आहे, याच्यामध्ये सरकार असं म्हणतं का आता पहिली ते आठवी पर्यंत मोफत एज्युकेशन आहे.
बरोबर आहे.
सगळ्या शाळा त्या पद्धतीने आठवी पर्यंत एज्युकेशन देत आहेत.
तर
तुम्ही डायरेक्टली कसं काय नोटीस इश्यू करू शकता?
का नाही इश्यू करू शकत?
नाही, म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं?
अहो, एक मिनिट, एक मिनिट. ऍडमिशन फॉर्म आहे, ऍडमिशन फॉर्म प्रिंट होऊन आलेला आहे. त्या ऍडमिशन फॉर्मवर सरकारचाच आहे ना तो फॉर्म, तो माझा नाही आहे ना.
काय? तुम्ही विचारणा केली का शासनाला कधी?
आम्ही नाही विचारणार केली.
मग का नाही बंद कसं केलं मग तुम्ही? तुम्ही शासनाला विचारणा केली का? शिक्षण मंडळ बाजूला होतं, त्यांना पत्र द्यायला पाहिजे होतं ना की बाबा आम्ही आता पाचवीच्या नंतर एकही मुलाला फ्री देणार नाही, असं पत्र दिलंय का तुम्ही?
ठीक आहे. बर, बर, नाही दिले.
मग का बंद केलं? कसं बंद केलं?
त्या फॉर्मवर एक्झिट स्टँडर्ड आहे ना.
कसलं फॉर्म? तुम्हाला शासनाच्या सूचना आहेत ना, हे राज्य शासनाचं नाही, हे केंद्र सरकारचं RTE right to एज्युकेशनचं परिपत्रक आहे.
हो, माहिती आहे मला, GR आहे तो. बरोबर आहे, बरोबर आहे, मला माहिती आहे.
याच्यामध्ये काय म्हटलंय की पाचवी पर्यंत आहे का?
पहिली ते आठवी आहे, पहिली ते आठवी आहे, बरोबर आहे.
मग तुम्ही का बंद केलं?
अहो, माझ्याकडे एक्झिट
तुम्ही नोटीस का, एकाच मिनिट आहे,
तुमचं म्हणणं असं आहे का?
एक मिनिट, एक मिनिट. आणि मी काय म्हणतो, तुम्ही हळू जरा, हळू जरा.
तुम्ही या नोटीस इश्यू करताना, एकच मिनिट सर, तुम्ही या नोटीस इश्यू करताना या पालकांना सगळ्यांना फिरवताय ना, या नोटीस इश्यू करताना शासनाशी बोलणं केलं का? तुम्ही स्वतःहून डिसिजन का घेतला की संस्थेने घेतला?
संस्थेने घेतलाय डिसिजन.
संस्थेने घेतल्यानंतर मग तुम्ही कधी विचारणा केली का, का राज्य सरकार आता आपल्याला पेमेंट देणार नाही म्हणून?
अहो, पेमेंट येतच नाहीये ना आम्हाला, पाचवी पर्यंतच येतं.
अहो तुम्ही विचारायचं ना सर.
विचारलं ना आम्ही ठाण्याला, ठाण्याला पत्र नाही दिलंय.
पत्र दिलंय का? दाखवा बघू पत्र. मग कसा विचारला तुम्ही?
विचारलं आम्ही, ओरली जाऊन विचारलं.
ओरली असतं का कधी?
ठीक आहे, पत्र देतो, देईन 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 आणि तुम्हाला कळवीन मी पत्र.
मग पत्र देऊन विचारा की बाबा इयत्ता पाचवी पर्यंत, इयत्ता मला कळवू नका. या पालकांना तुम्ही हे नोटीस दिलत ना, आता भिवंडीभर झालंय हे सगळं, हा शहरभर झालंय, आणि तुम्ही स्वतःहून बोलू शकत नाहीये.
मग हां, माहिती आहे मला.
तुम्ही पत्र दिलं असताना की बाबा आम्ही आता हे देऊ शकत नाही, शासन तुम्हाला जबाबदार आहे ना, तो म्हणेल ना तुम्हाला काय.
बरोबर,
तुम्ही डायरेक्टली नोटीस इश्यू करता, कुठल्याही परिस्थितीत तुम्ही त्याची हे न करता. शाळा हे पत्र तर हे राज्य सरकारचं आहे ना, राईट टू एज्युकेशनचं, मग त्याचा स्टडी करून त्याच्या पुढे पत्र द्यायला पाहिजे होतं तुम्ही.
ते मला माहिती आहे. ऐका ना, ऐका तर, हे बघा, जे RTE forms निघतात, बरोबर आहे ना, ते तर शासनच काढतं.
हा. हम्म हम्म हम्म.
शासन ते जेव्हा फॉर्म काढ, ऐका ना, ऐका ना, ऑनलाईन फॉर्म आहे, मग त्याच्यामध्ये मग ते एंट्री लेवल आणि एक्झिट लेवल का देतात?
अहो फॉर्मची गोष्ट वेगळी, ते ऑनलाईन फॉर्म आहे, मग त्याच्यावर विश्वास ठेवला तुम्ही आणि ह्या राज्य सरकारच्या एवढ्या मोठ्या परिपत्रकावर विश्वास नाहीये तुमचा.
त्यामध्ये आहे ना. अहो पण बरोबर आहे, पण एक्झिट स्टँडर्ड फीस म्हणजे फीस नंतर ते पैसे आम्हाला ते देणार
तुम्ही त्याच्या
साहेब, ते काय म्हणतात माहिती आहे
नाही,
संदर्भात
का?
देणार नाही.
चौकशी केली का राज्य सरकारकडे किंवा बाबा आता एक्झिट आम्ही चौथीपर्यंत दिली, याच्यानंतर तुम्ही पत्रव्यवहार करायला पाहिजे होता शासनाकडे.
आम्ही तर उलट जॉईन करायच्या मागे की बाबा पहिली ते आठवी करा असं.
तुम्हाला करण्यासाठी काही प्रॉब्लेम नाहीये सरकारला.
कशासाठी? ऐका ना, ते पण केलेलं आहे, ते पण केलेलं आहे.
मग हा मग
तर आम्हाला काही हे नाही करायचं आहे. आम्ही पहिली ते आठवी जॉईन करायच्या मागे आहे.
मग
ते आम्ही प्रपोजल पाठवलेलं आहे ऑलरेडी. आणि ते झालं तर मी पालक, मला जेवढे पालक भेटायला आले सगळ्यांना सांगितलं, ते जर झालं तर मला आठवीपर्यंत द्यायचंच आहे, हे पण सांगितलं.
पण तुम्ही अहो देतंय सरकार, तुम्ही न विचारता कुणालाही, एकाच
अहो तुम्ही बोलताय देत आहे.
सरकार पैसे देत नाहीये.
तुम्ही कुणालाही न विचार
सरकार पैसे पाचवी नंतर आम्हाला देत नाहीये, हे मी सांगतोय तुम्हाला. आमच्या एवढ्या बॅचेस झाल्या, आम्हाला पैसे आलेले नाहीयेत.
कोण आहे रे ते सरकारचा माणूस?
हे काय म्हणतात माहिती आहे का? तर आमची तुकडी तुम्ही ज्यावेळेस एक मिनिट सर, आम्ही ज्यावेळेस ऍडमिशन दिले RTE मधून ना, आमची तुकडी फक्त पाचवी पर्यंत होती, आता आम्ही त्याकडून पैसे घेणार असं त्यांचं म्हणणं.
आम्हाला पाचवी पर्यंत पैसे येतात. हा.
ते कळलं मला, मी त्यांना उत्तर देतोय.
ते माहिती आहे. हो.
तुम्ही सरकारला न विचारता, म्हणजे शासनाकडे पत्रव्यवहार न करता नोटीस दिलेली आहे पालकांना.
आम्ही सरकारकडे उलट आठवी पर्यंत जॉईन करण्यासाठी दिलंय.
अहो ऑलरेडी आहेत ना सर, तुम्ही शाळा चालवताय, तुम्हाला माहिती पाहिजे राईट टू एज्युकेशन काय ते.
पहिले पहिले हे बघा, मला माहिती आहे ना.
मग त्या कायद्याचं उल्लंघन केलं तुम्ही इथे का नाही केलं?
नाही, मी सरकार, हे बघा, ऍप्लिकेशन फॉर्म जो आहे त्यांचा ना, तुम्ही आज पण तो फॉर्म बघा.
ही नोटीस म्हटलं म्हणजे कायद्याचं उल्लंघन आहे. तुम्ही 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 क्लर्कची भाषा बोलताय, ऍप्लिकेशन फॉर्मची.
हो, सरकारचाच आहे ना तो. का नाही?
तुम्ही कायद्याचा विचार नाही करत, तुम्ही क्लर्कची भाषा बोलता.
मला पैसे नको मिळाला सरकारकडनं.
प्राचार्यांना सगळ्यांना पैसे मिळत आहेत.
अहो, पाचवी पर्यंतच पैसे येत आहेत सर.
तुम्ही असं म्हणू नका सर. ज्यावेळी राज्य सरकार स्पष्टपणे म्हणतंय, केंद्र सरकार या कायद्यात म्हणतंय की आता पहिले तो आठवी पर्यंत,
ते केंद्र सरकार म्हणतंय सर, सर हे कागदावर म्हणतंय, ऍक्च्युअल प्रॅक्टिकल तसं म्हणत देत नाही.
हे कागद म्हणजे कागद नाहीये, हे परिपत्रक आहे.
हो, समजलं मला, मला समजलं.
हॅलो सांबारी सर, मला एक सांगा, NES शाळेनी आता पाचवी पासून ते आठवी पर्यंतच्या राईट टू एज्युकेशन मध्ये ऍडमिशन झालेल्या विद्यार्थ्यांना आता पैसे भरण्याच्या नोटीस इश्यू केल्यात गेल्या 15 दिवसापासून. काय तुम्ही बघितल्यानंतर शाळेला पत्र केलं का? तुम्ही बघितल्यानंतर शाळेला पत्र दिलं का की समाज माध्यमामध्ये जवळजवळ 15 दिवस NES शाळेचे हे सगळं फिरताय, तुमच्याकडे काही आलं नाही का सूचना अशा पद्धतीच्या? मग का विचारणा केली नाही शाळेला? ते गेलं खड्ड्यात मित्र. महाराष्ट्र इथं भिवंडी शहरामध्ये एवढ्या सगळ्या RTच्या मुलांचा प्रॉब्लेम सुरू झालाय, तुमच्याकडे समाज माध्यमातून आल्यानंतर जबाबदारी होती तुमची, तुम्ही शाळेला विचारणा करायची. कोण आहे तुमचा शिक्षण अधिकारी? कोण बसला तुमच्या ऑफिसमध्ये? लवकर सांगा आम्हाला. सगळे पालक आता ह्या NES शाळेमध्ये आले, जवळ 50-60 पालक, त्याची जबाबदारी कोण घेणार ते तुम्ही सांगा. त्या शाळेला लगेच लगेच नोटीस इश्यू करा, लगेचच. हा ठीक आहे.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.